मन मंदिरा गजर भक्तीचा.
काही गोष्टी माणसाने सावधान होऊन ऐकल्या पाहिजे, त्याच्यात माणसाचं कल्याण असतं. काही गोष्टी आपण सावधान होऊन ऐकत नसल्यामुळंच गोंधळ होतो. मंगलाष्टक सुद्धा सावधान होऊन ऐकले पाहिजे. मित्रांखी वचनाशी समजुनी तू पोर नाही आता. सावधान होऊन ऐकलं पाहिजे. ए तू पोरगा नाही राहिला आता, आता तू देव झाला, साधा नाही नवर देव झाला. त्या लग्नात असे शब्द बी वर वर जाणेले. मुलाला नवर देव, मुलीला नवरी, मुलाच्या मायला वर माय. काहीच काम नाही, वाट्या भरण पोहे आणि त्या दिवशी दुसरं काहीच काम नाही तिला. तू पोर नाही आता, सावधान सावधान होऊन ऐकलं पाहिजे. काय म्हणतो भटजी? भोगासाठी लग्न हे नसुनी. हे मंगलाष्टक लय गंमतच वेगळी. मंगलाष्टक ऐकत असताना दोन्ही लोक हसतात. कोणते? ज्याचं लग्न झालं ते हसतंय, ज्याचं नाही झालं ते हसतंय. काय विचारा, ज्याचं नाही झालं ना ते हसतं, त्याला वाटतं आपलं असंच होईल. ज्याचं झालं ते हसतं, आपलं ते असंच झालं. कारण ज्याचं झालं त्याचं लग्नाच्या दिवशी काही मंगलाष्टकात ध्यान राहत नाही. ब्राह्मण परेशान असतं मंगलाष्टक म्हणून म्हणून ते नवरीला अंतरपटातून चिमटे घेते, टाळ्यावर नसतं ते त्या दिवशी. पहिली गोष्ट तर नवरदेव इतके वैतागून जातेत. सात वाजाचं लग्न, चार वाजता डीजेवर मिरवणूक काढलेली, नवरदेव साडेसातला गेटवर येतो. साडेसातला नवरदेव गेटवर उभा केला की आठ वाजे लोक नवरी येत नाही, तिचा मेकअप चालतो. इकडून तिकडून नवरी आली, नवरदेव नवरीला पटकन स्टेजवर पाठव. त्या एवढू शकचिंदक्या करता त्या आत्याचा तारफाडा वावाळाचा, एवढे मोठं एवढं मोठं ताट आणि पिपाड घेऊन हिंडती मध्ये, एवढा साडीचा बोळा. मी लग्नाच्या गेटवर वेळेवर गेलेलो ना, आत्याचा चालला तारफडा ब्या म्हणला व्हाय ना पुढं.
तिकडून तिकडून नवरदेव स्टेजवर नेला. हम्म, प्रमुख अतिथी, स्वागत समारंभ. बोलायला आकलीचा पता नाही, काही काही लग्नात श्रद्धांजली वाहत येते. लग्नात त्याचं उरकलं, बामन गार होईल. पन्नास टक्के लोक चार वाजेच्या पंक्तीत जेवेल राहते. आणि गावातल्या निबर माणसानं माईक मध्ये सांगितलं, हा आता शेवटची पंगत लग्न लागल्यावर बसान. नेमके चारच्या चार पाच भुकेले लग्नाला आले, गुतले बा चार वाजताच भूक लागेल. सातचं लग्न साडेदहा वाजेल. स्वागत झालं आणि बामणानं माईक घेतला, जीवात जीवाला जमतंय दहा मिनिटात. आता पहिलं मंगलाष्टक देवबाप्पानं म्हणलं आणि माईक गेला बा मंगलाष्टक म्हणणाऱ्या पोरी इकडं. आता त्या पोट्ट्यानं लिहून आणलं पानभर मंगलाष्टक, शेंडा नाही बुडूक नाही. शुभा मंगल सावधान सावधान झालं चालू. झाले मंगल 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 निधान, सुमनबाईनं आज केलं कन्यादान. चंद्रकला सासू मोठी भेटली महान, शुभ मंगल. त्यानं मंगलाष्टक चालू केलं, वरडन वक्ष अक्षिदावर दणका लावला. चला आज देशगावांचा सप्ताह आहे ना, सगळ्यांनी शपथ खा, या वर्षी होईल तेवढे लग्न साधे करायचे. एक, लग्नात मूळ वाटाची पद्धत बंद करायची. दोन, लग्नात पत्रिका काढणं बंद करायच्या. तीन, सोशल मीडिया आली ना, व्हॉट्सअप फेसबुक वापरताना कॉलिंग स्वस्त झाली ना, पाहुण्यांना फोन लावायचे. आणि कोणी करायचं? मोठ्या माणसानी करायचं. आणि मोठ्यानी केल्याशिवाय लहानी करीत नाहीत. मग ते लग्नाचा असू द्या नाही तर अंत्यविधीचा असू द्या. आमच्या आजी वारल्या ना, आता देवाने आपल्याला उदरापुरतं व्यवहारापुरतं धन उदरापुरतं अन्न व्यवस्था दिलेली. आमच्या आजीचं दहावं मी गावातल्या नदीत केलं. का? मी जर महाराज आमच्या आजीचं दहावं लांब नेलं असतं तर बाकीच्या चार पाच लोकायला प्रश्न पडला असता, महाराजाची आजी मेलती तर महाराजना हरिद्वारला नेलती, आपली म्हातारी पैठणला तर न्या. पण मी गावात दहावं केल्यामुळं लोक म्हणते तेव्हा आपल्या गावाचा महाराज त्याला का फुगणी पडली होती, त्यांना इथं केलं ना, आपण कुठे चालले तिकडं.
अरे माणसाचे कर्म चांगले असले पाहिजे महाराज, जिवंतपणी कर्म चांगले असले दहावं तेरवं कुठेही करा काही फरक पडत नाही, पण चुकीच्या प्रथा आपल्या समाजातल्या काढून टाका. लग्नपत्रिका काढू नका का? पहिली गोष्ट, लग्नपत्रिका वाटायला कोणाला टाइम नाही. दुसरी गोष्ट, लग्नपत्रिकेवर देवी देवताचे फोटो त्यानं विडंबन होतं आणि पत्रिका हातात पडली काम झालं की लोक उखंडावर फेकतात. तिसरी गोष्ट, जर लग्नपत्रिका काढली आणि चुकून जर जवळच्या त्या पाहुण्याचं नाव विसरलं तर पंचायत होती. कारण काही दलिद्री महाराज नवरदेवाचं नाव, नवरीचं नाव, गाव, तालुका, विवाह स्थळ, तारीख ते पाहत नाही. पत्रिका हातात आली की पहिलं पाहता आपलं नाव कुठे, आणि चुकून जर त्याचं नाव विसरलं तर बायकोल म्हणतो तू जाऊन तर दाखवतो पाय नाही मळडात मग मत झालं का आपण. त्याच्यामुळं ते मूळ वाटणं अर्ध्याच्या वर निम्याच्या वर लोक गेले रानात राहायला, दोन चार जण मूळ वाटायला पाठीले, ती कुत्रे झोंबून आले. आता अण्णा तुम्ही मागच्या लग्नातही केलं तर या लग्नातही करा. मोठ्या लोकांना केल्याशिवाय लहान लोक करीत नाही, जिजा लक्षात घ्या. पण पहिलं मोठ्या लोकांनी केलं पाहिजे. लग्नपत्रिका बांध. माणूस मेल्यानंतर दहाव्याला पैठणला नेणं बंद. माणूस मेल्यानंतर कोणी मेला की भाजण्यावाले चला असं म्हणणं बापाची पेंड आहे का महाराज? कोणी मेलं की भाजनावाले, माळकरी मेला तवा भाजनावाले नाही, कोणी मेलं कुठं भाजनावाले कुठे, तो बापात माळ आहे का? समजा गेले बी बिगर माळकऱ्याच्या मौतीला गेले, काय म्हणावं भाजनावाल्यांना? आम्ही वया कुंटावाशी बेवडं होतं ते. आज समजा भाजनावाले गेले बी नाही बी गेले, काय फरक पडतो? माणसाचं कर्म चांगलं नसलं ना महाराज, तुम्ही भाजनावाले नाही. आता लोक म्हणते ना आमचं म्हातारं मेलं तुमचं कीर्तन ठेवा, म्हणलं कीर्तन ठेवा पण त्याला गती भेटणार नाही. काहून? दलिद्री होतं ती. कर्माने गती भेटत असती, नंतरच्या विधीने नाही. समजा एखादा माणूस मेला, दलिद्री कर्म त्याचं, मेला आणि त्याच्या तोंडात पोरगी रडती, बाबाच्या तोंडात पोरगीचं पान घाला. आता जी एकादशी करत नव्हतं अख्खी तुळस उपटून घातली, काही फरक पडत? महाराज चतुर्थीला बोकडे कापणार आणि कोंबड्या खाणार, त्याच्या तोंडात काय घालायचं? बाबाच्या तोंडात कोंबडीचा पग घाला बाप्पा. बांध म्हणजे सावधान होऊन ऐकलं पाहिजे काही गोष्टी. माझी वेळ संपली, पाचच मिनिटं चाल. पाकिट वाढणार आहे का बाबा? मग चालते. ऐका, सावधान ऐक भवानी. भवानी ऐकू लागली. आबा थोडा भोंग्याचा आवाज कमी करा. भवानी सावधान ऐकू लागली. भगवान शंकर सांगू लागले, भवानी ऐकू लागली. ऐकता ऐकता भवानीला झोप लागली आणि भगवान शंकराच्या मुखातून बाहेर पडणारे दिव्य शब्द ग्रहण करणारं कोणी न भेटल्यामुळं गुरमळू लागले. जातीन कुठं? जीवाचा वलावा पाहून भगवान शंकराच्या मुखातून बाहेर पडणारी शब्द अंड्यावर जाऊन पडली. शब्द अंड्यावर आदळली. अंड्यावर आदळल्याबरोबर अंड्याचे दोन भाग झाले. अंड्यातून पोपटाचं पिलू बाहेर आलं आणि भगवान शंकराच्या मुखातून बाहेर पडणारं रहस्यमय ज्ञान पोपटाचं पिलू ऐकू लागलं. पोपटाच्या पिलाने ते ऐकलं. भगवान शंकरांनी पूर्ण रहस्य कथा सांगून झाल्यानंतर भवानीला प्रश्न विचारला, भवानी काय ऐकली? म्हणे हो. सांग काय काय ऐकलं. एकदा सांगितलेलं सांगून झाल्यानंतर पुन्हा त्याचं अवलोकन करून घेणे याला शास्त्राच्या यादीत पूर्वावलोकन म्हणतात. काय काय म्हणतात पूर्व? ए बारीक काय म्हणतात? पूर्वावलोकन. आणि इंग्रजीमध्ये सांगितलेलं ऐकलं का पुन्हा परत सांगा त्याला लिसन अँड रिपीट. काय म्हणते? काय म्हणते? Listen and repeat. वा, चांगला भेटला. भगवान शंकरांनी भवानीला सांगितलं, भवानी लिसन अँड रिपीट, बोला काय काय सांगितलं मी. आता जे ऐकलं होतं ते सांगितलं आणि जे ऐकलं नव्हतं ते सांगताच येणार. महादेव म्हणले पुढं, ते म्हणले पुढं, म्हणले ही हे काय पुढं सांग. भवानी म्हणल्या बाई काही म्हणा तुम्ही, पण जरा शिट्ट्या वाजत होत्यात, मला ऐकूच येत नव्हतं. म्हणे आता काय म्हणजे दुपारी तिकडं नेते पुन्हा इकडं आणतात का सिस्टम? तिथली तिथे आणि इथली इथं आहे का? हा मग बरं होत असतं, काय नाही होत त्यांना. भवानी म्हणली झोपेच्या नादात मला ऐकायला चाललं नाही, पण भगवान शंकर म्हणले मला होकार दिला ना, मग कोणी दिला? माग पाहिलं तर पोपटाचं पिलू. भगवान शंकराच्या लक्षात आलं की कळत न कळत आपली अनुमती नसताना या पोपटाने आपलं दिव्य ज्ञान श्रवण केलं. अनाधिकारी पुरुषांनी ज्ञान ऐकलं. भगवान शंकराला राग आला. भगवान शंकराने त्रिशूळ घेतला आणि भगवान शंकर पोपटाच्या मागे लागले. जीवाच्या भयानं, जीवाच्या आकांतानं पोपट जेच कैलास पर्वतावर निघालं तर मृत्यू लोकात आला. आता लपू कुठं? लपायला जागा सापडना. महादेव मागं लागल्यावर कुठं लपन?
मृत्यू लोकामध्ये आलं. व्यास ऋषीची पत्नी आर्णी विटका सुजाळा, तीन नाव आहेत तिला. सकाळची वेळ होती, आंघोळ केली होती आणि मोकळे केस सोडून केस सुकीत होती. नेमकं पोपटाचं पिलू उडत उडत खाली आलं आणि आर्णी मातेला जांभळी आली. हा म्हणून जांभळीसाठी तोंड उघडलं. जसं तिकडून पोपटाचं पिलू आलं तसं तोंडातून मध्ये गेलं. महादेव तटस्थ झाले. अर म्हणजे ज्यांनी लपून ऐकलं त्याला दंड द्यायचा, पण ज्याला दंड द्यायचा तो गेला बाईच्या पोटात. आता याचा हिशोब कसा करावा? दोन पर्याय होते. एक तर त्याला जर दंड द्यायचा तर आता प्रत्यक्ष दंड त्याला देता येत नव्हता, कारण तो बाईच्या पोटात गेला होता. आणि त्याला जर दंड द्यायचा तर आता ऋषीच्या पत्नीला दंडित करावं लागलं असतं, जे की भगवान शंकराला मान्य नव्हतं. विनाकारण बाईला मारता कस काय? त्याला दंड देण्यासाठी दुसरा पर्याय होता, त्याला पोटातून बाहेर काढावं. पण कसं, काय करून? औ देशगावान, काय करून? शिजर करून. <laughs> काय हसू नका तुम्ही, शिजर काय आता नवीन नाही, लय जुनं आहे ते. शास्त्राच्या यादीत एक जुनं शिजर झालं, तुम्हाला माहित नसेल, सांगतो दोन मिनिटात. युवनाक्ष नावाचा रघुवंशातला राजा होता आणि त्याला लेकरूबाळ होत नव्हते म्हणून तो परेशान झाला. आपल्या कुलामध्ये जर संतती जन्माला आली नाही तर वंशाचा वारस आणि राजगादीचा वारसदार कोण राहायचा? चिंतित झालेल्या राजानं कुलपुरोहिताकडे प्रार्थना केली आणि सांगितलं, बाबा काही झालं तरी चालेल, पण मला वंशविस्तारासाठी वारस पाहिजे, माझ्यावर दया करा. ऋषी दयावान होते. ऋषीने सांगितलं, राजा त्याच्यासाठी तुला यज्ञ करावा लागेल. यज्ञाचं नाव आहे पुत्रकामेष्टी. पुत्रकामेष्टी नावाचा यज्ञ केला. राजा आणि राणी दोघ जण पूजेला बसले. आहुत्या झाल्या, शेवटची आहुती पडली आणि ऋषीने एक अभिमंत्रित केलेला तांब्यात जल घेतलं आणि तो तांब्या यज्ञकुंडाजवळ ठेवला. अग्निनारायणाचा प्रसाद त्या जलामध्ये स्थापित केला. राजाने आहुती टाकली, राजा निघून गेला. ऋषीनं तांब्या उचलला आणि ऋषीनं सांगितलं, राणी साहेब हा तांब्या तुमच्याजवळ, हा तांब्याने ही जबाबदारी आहे आणि याच्यातूनच रघुकुलाचा विस्तार करणारा वंशविस्तारक जन्माला येणार आहे. फक्त एक काम करा, काय, या तांब्यातलं पाणी मध्यरात्रीला उठून तुम्ही प्राशन करायचं. राणी म्हणली त्याचा परिणाम, म्हणले तुम्ही गर्भवती व्हाल. मग राणीनं तांब्या घेतला. मग एवढं मोठं सघन ऋषी कृपा प्रसादानं प्राप्त झालेलं ते तीर्थरूपी जल राणीनं जबाबदारीनं सांभाळायला पाहिजे होतं की नाही? हे राणीनं ठेवलं पलंगाखाली आणि बारा वाजता उठून राणीला पाणी प्यायचं सांगितलं होतं, पण राजानं हाणेल होतं तूप.
राजाला लागली तन्नी. झोपाच्या दारात राजानं घातला पलंगाखाली हात अन सापडा बा तांब्या. राजानं लावला तांब्या तोंडाला, राजानं तांब्या पिला. रात्रभर काही नाही झालं. सकाळी राजा उठला की लगेच कोरड्या वाकाऱ्या. राजा म्हणलं बुवा काही आबर गबर खाल्लं नाही काय नाही, कोरड्या वाकाऱ्या येते कस काय? आता मोठे माणसं आरोग्याला लई जीव लावित असते, मरायची लई भीती वाटते. राजा लगेच वैद्याकडे गेला. राजा वैद्याकडे गेला. वैद्याकडे गेल्यानंतर राजानं गाराणं सांगितलं. वैद्यानं विचारलं महाराज कस काय आले? सांगितलं माझी तब्येत बरी नाही मला की नाही सकाळपासून. वैद्य म्हणला तुम्हाला काय झालं ते तुम्ही सांगायचं नाही, कारण वैद्य मी आहे तुम्ही नाही. ते आताचे डॉक्टर नव्हते, म्हणजे आताचे डॉक्टरही तसे नाहीत, क्वालिटी क्वालिटीच आहे, दर्जा दर्जाच आहे. पण जे कधी शिकलेच नाही महाराज त्यांना काय कळत. मग ते अर्धा घंटा तपासतात पेशंटला. आ करा, आ, जीभ, हा, डोळा, हा, श्वास, पोटावर झोपा, पाठ तपासली, पाठीवर झोपा, हा, अर्धा घंटा तपासतात. मग विचारते <laughs> काय दुखतं तुमचं, तू काय करत होता मग? काही काहीची परिस्थिती अशी झाली, एका डॉक्टरकडे पेशंटच नाही, एक माणूस गेला वा, त्यानं माणूस येताना पाहिला ना हसलं ते. तो माणूस मध्ये गेला, म्हणला आले झोपा. अहो तो म्हणला ऐका ऐका नाही झोपा. अहो तो म्हणला ऐका तर आ करा, हा जीभ, हा डोळे, हम्म, सगळं तपासलं अर्धा घंटा. आणि अर्ध्या घंट्यानंतर म्हणे <laughs> काय दुखतं? तो म्हणे काहीच नाही. और काहीच नाही मग आला कशाला? तो म्हणला पोरीचं लग्न आहे, तिची पत्रिका द्यायला आलतो, तो तपासून मोकळा गेला. वैद्य म्हणला वैद्य मी आहे, तुम्ही राजे, तुम्हाला काय झालं ते मी सांगणार. वैद्यानं नाडीवर बोट ठेवलं. वैद्य लक्षणं सांगू लागला. म्हणला राजे साहेब मळमळ होती, मला बरोबर. कोरड्या वाकाऱ्या, म्हणजे बरोबर. चक्कर येते, म्हणजे बरोबर. जेवणाचा वास येतो असं ना, हा म्हणले बरोबर. राजा म्हणला एवढं नेमकं तुला कळलं कस काय? <laughs> तो म्हणला वैद्य कोण आहे? म्हणला तूच आहे, पण जर हे तुला कळलं असेल तर मला आजार काय झाला ते तर सांगशील. वैद्य म्हणला खरं सांगू का खोटं? राजा म्हणला खरं सांग. वैद्य म्हणला मग महाराज अभिनंदन. अरे तो म्हणला कशाबद्दल? तुम्ही मम्मी होणार आहात.
घरी गेल्यावर भागवत उघडायचं, भागवत नाही निघलं तर मला फोन करायचा नव्याण्णव सहाशे साठ पाचशे पंच्याऐंशी. राजाच्या पोटात गर्भ वाढला नऊ महिने नऊ दिवस. किती? राणीच्या नाही, राजाच्या. दिवस भरले, बाळाला जन्म कसा द्यायचा? मग भारताच्या जगाच्या इतिहासातलं पहिलं सीझर झालं आणि राजाच्या पोटातलं बाळ जन्माला घातलं. राजाच्या पोटातून ज्या बाळाचा जन्म झाला त्याचं नाव होतं मानधाता. काय काय नाव आहे बाळाचं? मानधाता. राजानं पोराला जन्म दिला, दूध कोण पाहिजे? सगळे देवता चिंताक्रांत झाले. इंद्राने सांगितलं या पोराला जगवणं काळाची गरज आहे, कारण हा रघुवंशातला राजा आहे आणि याच्याच वंशाचा धागा दोरा धरून पुढे राम जन्माला येणार आहे. हा जर जगला नाही हे तर रावणाची टोलेच खा नाही. इंद्र म्हणला त्याची जबाबदारी आपण सांभाळतो. इंद्राने बाळाचा अंगठा घेतला आणि अंगठ्यामध्ये अमृतकणं टाकली आणि तो अंगठा लेकराच्या तोंडात दिला. त्या अंगठा चोखायचं, त्याच्यातून त्याला एनर्जी भेटायची आणि त्यातून ते लेकरू मोठं झालं. तेव्हापासून पोरं अंगठा चोखायला लागले, अगोदर चोखीत नव्हती. हा मानधाता नावाचा राजा शिजर करता येत होतं, पण महादेवाने डोकं लावलं. हे म्हणले हे जर गर्भात गेलं तर याचं वाचणं शक्य. भगवान शंकर निघून गेले. आता ते पक्क्या गुरुचा पक्का शिष्य झालेलं होतं. त्यानं भगवान मुखाच्या भगवान शंकराच्या मुखातलं दिव्य ज्ञान ऐकलं होतं. महाराज पोटामध्ये गेलेलं ते पोपट रूपी अधिष्ठान किंवा तो पोपट किती दिवस, बारा वर्ष आईच्या गर्भामध्ये राहिला. त्यांचं नाव शुक. बारा वर्ष झाले. व्यासानी पाहिलं, व्यासानी सांगितलं, शुका अरे मी बोलत नाही म्हणून तुका काहीच करायचं नाही का? आता बारा वर्ष झाले, बाहेर निघ. त्यांनी सांगितलं मी बाहेर निघत नाही का? भगवान शंकर जेव्हा मृत्यू लोकाची कर्म कहाणी भवानीला सांगत होते तेव्हा या मृत्यू लोकामध्ये भवरूपी संसारामध्ये जीव कसा डुबून अस्तित्वविहीन होतो ते मी महादेवाच्या मुखातून ऐकत होतो. आणि मी जर या बाह्य जगामध्ये प्रपंचामध्ये आलो तर प्रपंचामध्ये गोवल्या जाईल, प्रपंचामध्ये खेचल्या जाईल, भवरूपी नदीमध्ये मला बुडवल्या जाईल आणि त्याच्यात बुडून माझं अस्तित्व संपल, माझं जीवन अधपतनाकडे जाईल. शुकाने सांगितलं मी जन्म घेणार नाही. व्यासाने सांगितलं तू जन्म घेणार नाही पण आईचा तर विचार कर ना. तू जन्माला येणार नाही तुझ्या व्यक्तिगत हिताचा विचार करून, पण ती आई तुला पोटामध्ये त्या ठिकाणी स्थान देते, तिचं काय? बऱ्याच गोष्टी कळून सांगितल्यानंतर व्यासाने सांगितलं बाबा मी जन्माला येतो पण एका अटीवर, जन्माला आल्यानंतर या प्रपंचाच्या बंधनामध्ये मी गोवल्या जाऊ नये आणि प्रपंचाचा प्रभाव माझ्यावर पडू नये आणि माझ्या जन्माला येण्याचं सार्थक व्हावं. मी काय केलं म्हणजे माझ्या जन्माला येण्याचं सार्थक होईल आणि मी प्रपंचाच्या बंधनामध्ये अडकणार नाही असं सांगा, मी तरच जन्म घेतो. जेव्हा असा प्रश्न शुकदेवानी केला तेव्हा त्याच्या उत्तरात भगवान श्री व्यास शुकदेवांना जे बोलले तेच अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये पुन्हा
जन्मायावे विठोबाचे व्हावे, दास विठोबाचे व्हावे,
व्यासाने शुकाला सांगितलं तरीच जन्म यावे दास विठोबाचे व्हावे. म्हणून शुकदेव जन्माला आले, जसे आले विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय त्यांचा झाला नारायण, विषय त्यांचा झाला नारायण.
दास. इथेही तुम्हाला मला आणि यांना सगळ्यांना मिळून एकच करायचंय, दास विठोबाचे व्हावे. आणि जर नाही झालो तर मग आपल्या जगण्यामध्ये कुत्र्याच्या, मांजराच्या, डुकऱ्याच्या जगण्यामध्ये काही फरक उरणार नाही. नाही तरी काय थोडी श्वान शुकरी बापुडी. तुम्ही म्हणाल महाराज मग भगवंताचं दास झालं पाहिजे हे आमच्या लक्षात आलं. सुरुवात कधी करा? चांगल्या कामाची सुरुवात लगेच केली पाहिजे आजपासून. तुम्ही म्हणाल सुरुवात कशी करा? आजपासून सत्कर्म, पुण्य, भगवत भक्ती, आजपासून भगवंताच्या चरणाप्रती अनुराग धरायला शिका. जेवढं तुम्ही भगवंताच्या भजनाने भगवंताच्या जवळ जाल तेवढे तुम्ही पटकन भगवंताचे दास व्हाल, आणि जेवढे भगवंताचे तुम्ही पटकन दास व्हाल तेवढी तुम्हाला प्रपंचातून मुक्ती लवकर भेटेल.
मग कसं जगायचं महाराज? अभंगाच्या तिसऱ्या चरणात जन्मल्याचे ते फळ अंगी लागो ने दे मळ. आजपासून त्या गोष्टीची सुरुवात करा, निष्कलंकी जीवन जगा. महाराज काजल से कारा कोण है और कोण अगन से तेज. परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी जीवन स्वच्छ असलं पाहिजे. किती स्वच्छ? पाण्या इतकं निर्मळ आणि पारदर्शी, स्फटिकासारखं निर्मळ आणि पारदर्शी असलं पाहिजे. तसं पारदर्शी जीवन जगायला आजपासून सुरुवात करा. मैं हमेशा अपनी कथा में एक बात कहा करता हूं, चाय और चरित्र जब गिर जाते हैं तो गहरा दाग छोड़कर जाते हैं. वाक्य कळालं का? हिंदी कळत नाही झाला लवकर, हा कळती? चाय और चरित्र जब गिर जाते हैं तो गहरा दाग छोड़कर जाते हैं. अंगावर पडलेला चहा आणि जीवनामध्ये आपलं पडलेलं चरित्र मोठा डाग निर्माण करून जातं आणि हा डाग निघत नसतो. म्हणून कसं जगावं? अंगीला गोने दे मळ. आपल्याकडे बोट दाखवू नये महाराज कोणी, ए हा असा म्हणू नये. असं जीवन जगावं आणि तसं जीवन जगण्याची प्रेरणा खऱ्या अर्थाने आपल्याला भक्ती देते, संतांचं सानिध्य देतं, जे की तुम्ही आज सर्वजण करतच आहात. असं जीवन जगत जगत या मनुष्य लोकाची यात्रा प्रत्येकानं सुखकर करावी, इहलोकाचा देह त्या ठिकाणी समर्पित करावा आणि परमात्माच्या पदाला प्राप्त व्हावं. याच मंगल कामनेनं आजच्या वाणीला विराम देतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये कृतज्ञतेचा भाव सांगितलेला, एकाच मिनिटात फक्त कृतज्ञता सांगतो. तुका म्हणे भले ज्यांच्या नावे मानवले. तुकोबाराय म्हणतात असं जीवन जगत असताना त्यांच्याबद्दल कृतज्ञता बाळगणं हे अतिशय गरजेचं असतं. कोण जे भले आहेत आमच्या जीवनात, कोण भले आमच्या जीवनात? पहिले भले आमचे आई वडील आहे की नाही, ज्यांच्यामुळं आमचं अस्तित्व उभं राहतं. माय न होती तर आपलं अस्तित्व नसतं, वडील नसते तर आपलं अस्तित्व नसतं, बरोबर आहे. दुसरे कोण भले? संत भले. का? तर त्यांनी आम्हाला जीवन जगण्याची दिशा दाखवली. आज भगवान बाबासारखं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या मातीला मिळालं. भगवान बाबाचे वाक्य होते, भगवान बाबांनी हा विचार कधीच केला नाही महाराज. भगवान बाबा म्हणले एखाद्या वेळेस गरज पडली तर एकर विका पण पोरं शिका. का? कारण भगवान बाबांना माहिती होतं की ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो तो समाज उपेक्षित राहता कामा नये, तो समाज दुर्लक्षित राहता कामा नये. आणि भगवान बाबाच्याच पावलावर पाऊल ठेवून ज्या रक्तामध्ये आपण जन्माला आलोय त्या रक्ताचे आपण ऋण फेडले पाहिजे म्हणून पुढच्या काळात मुंढे साहेबांनी सुद्धा प्रयत्न केले. पण या जगाचं दुर्दैव असं आहे महाराज, ज्या ज्या माणसाचं कर्तृत्व मोठं आहे ना त्या त्या माणसाचं आयुष्य कमी आहे, आहे की नाही?
मन मंदिरा गजर भक्तीचा.